बोला की भैया साहेब, उमेश आहे.
उमेश भैया बोलतोय, भैया देशमुख, जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष.
हा बोला की, बोलतोय भैया माने.
हा उमेश, झालं का ते बांधकाम कामगाराचं काय केलं? मी ते साहेबांना बोललो होतो.
हा बोला होय.
हा, साहेबांना ते बांधकाम अधिकाऱ्यांना बोललो, गायकवाड साहेब आहेत.
बर, ते काय अजून उघडलंच नाही ते सगळे महिला.
बरोबर, ऐका की कलेक्टर साहेबांचा नंबर तुम्हाला पाठवला आहे. आदरणीय कुमार आशीर्वाद साहेब देव माणूस आहेत, आपल्या जिल्ह्यात खूप चांगलं काम आहे साहेबांचं.
बर
आल्यापासून गरिबाला, शेतकऱ्यांना, दीनदलिताला न्याय मिळतोय. अनेक लोकांना आलेल्या सन्मान देते, काम करते.
बर
त्यांचा त्यांचा नंबर लावा, लाईनवर घ्या, साहेबांना बोलतो मी, आशीर्वाद साहेबांना आपल्या.
बर बर बर.
भैया देशमुख बोलणार आहेत म्हणायचं, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष. का नुसतं लाईनवर घे, मी बोलतो माझे मी.
हा
उमेश पाठवलाय मी.
नंबर मला पाठवलाय. बर बर.
हा घे, लाईनवर घे,
हा
चालू ठेव.
हा झालं, घेता
किती लोक आले तिथे उमेश, किती लोक आले? एवढ्या लांब नाही हेल्पाट होतोय, त्रास होतोय ना लोकांना.
कलेक्टरला फोन लाव. हा तिकडे साईडला घ्या वाटलं. हा हा अठ्ठ्याण्णव एकाहत्तर
ते कुपन देण्यासाठी बुधवार आहे काय?
अठ्ठ्याण्णव एकाहत्तर
उमेश उमेश कुपन कुपन देण्यासाठी ते बुधवार ठेवलाय का त्याने बांधकाम कामगार विभागाने?
झिरो एक झिरो एक पंच्याहत्तर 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 शहाण्णव शहाण्णव. हा ते जरा जरा बाय चालेल. हा भैया साहेब, लावू आहे फोन?
मग ते कुपन देण्यासाठी बुधवार दिवस नेमलाय का शासनानं उमेश?
फोन लावू का त्यांना?
अरे ऐक ऐकतो का कुपन माझं उमेश?
हा भैया साहेब बोला.
अरे कुपन देण्यासाठी सोमवार बुधवार दिवस ठेवलाय का त्याने शासनाने?
हा फक्त कुपन द्यायसाठी एक बुधवार ठेवलाय, फक्त बुधवार.
मग किती बुधवार येत नाही, ती बंदच असते गोडवान.
त्यांना बोला तुम्ही, भैयाला बोला.
हॅलो
हॅलो, तुम्ही आज आल्यावरच बंद आहे का बुधवार दिवस असताना, का गेल्या बुधवारी बंद होतं?
गेल्या बुधवारी चालू होतं, पण लय गर्दी झाली म्हणून त्यांनी बारा वाजेपर्यंत वाटून बंद करून टाकलं आणि आता ह्या बुधवारी याला सांगितलं आणि बंदच आहे.
नाही नाही, बारा वाजेपर्यंत बंद करून टाकायला. अरे मला कलेक्टर साहेबांचं ऑफिस सुद्धा रात्री सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत उघडं असतंय. गर्दी होणारच ना. बांधकाम अधिकाऱ्याच्या नियमाने जी मंजुरी मिळाली, ज्या लोकांना प्राधान्य आहे, जी योजनेत बसले त्या होणारच ना गर्दी. आता ही लाडकी बहीणच्या याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे, अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना त्यांना त्रास न देता संरक्षण देऊन त्या महिलांचा गर्दी असली तरी व्यवस्थित त्यांना हे करून उघडं ठेवून कार्यालयात त्यांना जे काय असेल ती सुविधा द्या. मग ही कुठला जहागीरदार आहे का बांधकाम अधिकारी? त्याला गर्दी खपत नाही, जातो बंद करून मावाल्यावानी भामट्यावानी. ही कुठली पद्धत काढली?
त्याने कायच केलं नाही, सगळं बंद. आज तर बंद करून टाकलं सगळं. रात्री दहा वाजल्यापासून लोक तिथं आहे.
नाही घ्या साहेबांना किती लोक आहेत सगळे आता आले तिथं भैया?
त्या तिथं आता चांगले एक दोन चार हजार लोक असतील की.
आहे ते आहे ते हजारीच लोक आहेत.
होय, बंदच आहे अजून.
डिपार्टमेंट.
अजून बंदच आहे, आज उघडतच नाही म्हणले.
गोडवान आहे काय? गोडवान बरं का, त्या पोलीस अधिकाऱ्यांची काही चूक नाही, त्यांना ती कायदा सुव्यवस्थेसाठी लक्ष द्यावं लागतं, रीतसर निवेदन देऊन करावं लागतं.
हा, गोडवान आहे. हा हा
तुम्ही मागं सांगायला पाहिजे होतं तुम्हाला. आपली महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना अतिशय जबाबदारीने काम करतो ना मी. आपले सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी तळागाळातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी, दीनदलितासाठी, माता भगिनीसाठी.
हा हा सर, ते आपल्या तालुक्यात जास्त का?
घ्या त्यांना, घ्या त्यांना उमेशला बोलव, घे म्हणा लाईनवर, मी बोलतो साहेबांना.
ए लाईनवर.
हा भैया साहेब, फोन करू काय त्यांना?
अरे लाईनवर घे, कॉन्फरन्सवर.
हा, घेतो बस घेतो.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है.
भैया साहेब, फोन फोन केलता, फोन उचलले नाही.
बर,
हा, फोन केलता आता एक मिस कॉल दिलता का अजून एक दे.
थांब थांब, चालू राहू दे.
हा हा.
हे एक नंबर घे उमेश, अठ्ठ्याण्णव चौतीस.
थांबा दोन मिनिट.
अठ्ठ्याण्णव छत्तीस
चौतीस अठ्ठ्याण्णव चौतीस
आठ दोन मिनटं. अठ्ठ्याण्णव चौतीस हा
शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव.
शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव आहे.
हां, घे लाईनवर घे.
हा लाव.
हां, भैया देशमुख बोलणार आहेत म्हणायचं.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप
फोन बंद लागायला.
होय.
हा लावला होता, आता फोन बंद दाखवला.
अरे त्या सोलापुरात असले तर त्यांना घेऊन जा, त्या कामगार आयुक्त गायकवाडचा नंबर घे तिथनं ऑफिसमधनं जाऊन बांधकाम ऑफिसला जावा, त्याला एक तासात उघडायला लावतो मी.
तिथनं का अजून बी उघडून नाही की मस्ती किती बा ती डिपार्टमेंट चहा बी मिळून पिते ती.
बरं, कलेक्टर साहेबांचा नंबर घे त्यांच्यावर अजून बघ, ती प्रयत्न कर, एक पाच मिनिट जाऊ दे, गरिबासाठी काम करू.
हा हा लावतो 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 भाई मी तुमच्या संग लावतो.
लाव अजून एकदा उचलला तर बोलू त्यांना.
हा लावतो लावतो.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर.
हॅलो,
हॅलो, बोला की बा.
हां घेतलं का?
हा ते नंबर ते दोन दिलेले घेतलं की ते एक तर बंद लागायला लागलाय आणि ते पहिला दिलेला ते ला ते रिंग वाजली होती त्या.
मग ते लाव घे रे, कलेक्टर साहेबांना लाव घे, नंबर दिलाय की तुला मी, लाव घे, लाव जरा लाईनवर घे, बारक्या पोरांनी करू नको, थकलाय का रे साहेब मग उमेश.
हा लावा लावा लावा.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो, हां कलेक्टर साहेब,
हा.
हां हां बोला ना, बोला.
आशीर्वाद साहेब नमस्कार, मी प्रभाकर भैया देशमुख बोलतोय साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष.
हो हो बोला बोला बोला. हो हो हो.
आशीर्वाद साहेब, प्रकार असा आहे की बांधकाम कामगार विभागाची जी योजना आहे त्या गरीब लोकांसाठी, कामगारांसाठी, तर ती प्रापंचिक साहित्य देते ती.
हो.
मग आता जवळजवळ हजार पाचशे लोक त्या बुधवार दिवस दिलेला आहे शासनानं त्यांना ती कुपनं देण्यासाठी.
हो.
मग साहेब ती माता भगिनी आली, ती महिला लांब लांब आले, सोलापूर जिल्ह्यातले आहेत, काही मोहोळ तालुक्यातले आहेत, तर ती बंदच आहे बघा दुकान.
हो. हं.
आणि त्यांनी ते बुधवार दिवस दिलेला असताना ते बांधकाम कामगार विभागाचे अधिकारी नियम पाळत नाहीत, काय नाहीत, मनमानी कारभार करतात.
आणि गेल्या बुधवारी आशीर्वाद साहेब इतकी लोक आली होती तर गर्दी झाली म्हणून बंद करून गेले.
हो.
आता गर्दी असताना तुम्ही इलेक्शन पिरियडमध्ये एवढं चांगलं काम केलं आशीर्वाद साहेब तुम्ही.
अच्छा.
एरवी सुद्धा तुम्ही लोक आली तर वळीने सगळ्यांना भेटताय तुम्ही आलेल्या लोकांना.
हो. जी.
मग ह्या लोकांना कामधंदा सोडून
एक काम करा ना, एक काम करा ना प्रभाकरजी, एक काम करा, मला ना हे एक एक बार मुद्दा व्हॉट्सअप करा.
हा
मी मुख्य सचिव मॅडमच्या व्ही सी मध्ये बसलो आहे, मला मुद्दा व्हॉट्सअप करा, मी संध्याकाळीपर्यंत सांगतो तुम्हाला, हा ना.
ऐका की आशीर्वाद साहेब, आता हजार पाचशे लोक आले तिथे.
पूर्ण मुद्दा पूर्ण मुद्दा मला व्हॉट्सअप करा, मी सांगतो तुम्हाला आता, हा ना.
बांधकाम कामगार अधिकारी. हो हो साहेब, गायकवाड आहेत, आयुक्त गायकवाड आहेत.
हो हो, ठीक ठीक. कोण आहे बांधकाम काम बांधकाम
आता साहेब त्यांचा हेल्पाट होईल. मी संध्याकाळी तुम्हाला करून तर काय उपयोग आहे साहेब, पुन्हा पुढच्या बुधवारीच यावं लागते त्या लोकांना.
कुठल्या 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 तुमच्या
काम बांधकाम कामगार आयुक्त, बांधकाम कामगार आयुक्त गायकवाड साहेब आहेत.
सोलापूरमध्ये बसतात ते?
सोलापूर सोलापूर सोलापूरमध्ये तिथं
त्यांचे नंबर मला व्हॉट्सअप करा ना हा नंबरवर.
हा कामगार आयुक्ताला ती एलगुंडे साहेब
त्यांचे नंबर आहे तुमच्याकडे? चला ठीक आहे, राहू द्या, मी बघतो, हा ना.
माझ्याकडे नाही, कामगार बांधकाम कामगार आयुक्त गायकवाड साहेब आहेत आशीर्वाद साहेब.
नाही ठीक आहे, ठीक आहे, मी बघतो मी बघतो मी बघतो.
मग त्यांना सहकार्य होईल तुम्ही सांगितले तर येतील, ती उघडतील ना.
ठीक आहे, ओके ओके. मी सांगतो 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 मी, हा ना. ओके ओके
चालेल साहेब, चालेल, ठीक आहे, आभार आहे साहेब.
हो.
हा उमेश ठीक आहे, सांगितले साहेबांना.
हां हां.
तिथं जाऊन थांबा, तिथल्या लोकांना सांगा भैया देशमुखनी फोन केलाय, कलेक्टर साहेबांना बोललेत तर ते कामगार आयुक्ताला सांगतील गायकवाड साहेबांना, आणि त्यांना नंबर घेऊन बी मी साहेबांना पाठवतो मी.
सांगतो सांगतो. होय होय.
साहेबांचं खूप चांगलं आहे, देव माणूस आहेत आशीर्वाद साहेब आपले, सगळ्या तळागाळातल्या लोकांना न्याय देते ती, शेतकरी असो कामगार असो सगळ्यांना.
हां.
चालेल चालेल, ठीक आहे.
हां. ओके ओके.
तिथं जावा, त्या लोकांना थांबवा, साहेब एक तासात उघडतील म्हणा.
होय हो हां.
चालेल, हेल्पाट होणे म्हणून मी प्रयत्न करतो, तो एक तास दीड तास झालं मागापासून.
ओके हां.
चालेल चालेल, ठीक आहे.
हां.